नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयाच्या आता आपण 14व्या भागात पोहोचलेलो आहोत. अनेक खरं तर आपल्या आयुष्यातले प्रश्न आहेत, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत असतो आणि आपल्या सर्व मनातल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आलेले आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी. चला तर मग गुरुजींचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत, त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त 7 व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिषविद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे. श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha Astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजींना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या 3 दिवशी आणि प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ज्या कुणाला गुरुजींना भेटायचं असेल त्यांनी खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्की संपर्क साधा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता आणि यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान खूप मोठं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school Karjat इथे आणि गुरुजी याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग असं का होतं या भागाला आपण आजच्या सुरुवात करणार आहोत. अर्थात पहिला प्रश्न गुरुजींना मला विचारायचा आहे. गुरुजी, आपल्या या भागाला, या विषयाला खूप छान कर प्रतिसाद सगळा मिळतोय. पहिला प्रश्न थोडासा सगळ्यांच्या मनातला आहे, कारण आपल्या आयुष्यात प्रत्येकाला प्रश्न तर पडतच असतात, पण बरेचसे असे प्रश्न असतात की जे अनुत्तरित कुठेतरी राहतात. तर असं नेमकं का होतं बरं? मग यातनं बाहेर कसं पडायचं, काही उपाय सांगाल?
तर असं का होतं याचं सर्वात पहिली कारण म्हणजे असं आहे की अशा गोष्टी घडत असताना माणसाच्या जीवनामध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे असतं की माणसाने स्वतःबद्दल जाणून घ्यायला पाहिजे म्हणजे, आणि स्वतःबद्दल जाणून घेतल्यानंतर एखादी परिस्थिती ज्यावेळेला घडते किंवा एखादा प्रसंग ज्यावेळेला घडतो त्यावेळेला प्रसंगामध्ये स्वतःची रिॲक्शन याच्यावरती विचार करायला पाहिजे. पण मनुष्य या गोष्टीमध्ये कुठल्याच बाबतीमध्ये विचार करत नाही. म्हणजे तो अगदी असं म्हणजे की याच्याने विचार करतो की नाही आपण बरोबरच आहे आणि आपलं सगळं बरोबर होतं आणि आपलं केलेलं असताना हे सगळं चांगलं असताना असं आपल्या बाबतीमध्ये का घडलं. परंतु त्याच्या पाठीमागची जी काही एक पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी समजून घेणंसुद्धा खूप गरजेचं असतं, ज्याला आपण हिडन पार्ट म्हणतो. म्हणजे की एखादी गोष्ट आपल्याला दिसून येत नाही, परंतु नंतर कोणीतरी आपल्याला दाखवल्यानंतर लक्षात येतं की खरं हा एक पार्ट होता म्हणजे, आणि ह्या गोष्टीचा त्याच्यावरती इफेक्ट पूर्णपणे झालेला असेल म्हणजे.
जसं नॉर्मली तुम्ही बघाल की एखादी मुलगी असते जी खूप सोज्वळ असते, व्यवस्थित असते, तिचं खरोखरी की कॅरेक्टर, करिअर दोन्ही चांगलं असतं आणि अशा मुलीचं मग अरेंज मॅरेज असतं, सगळं बघून चौकशी करून आईवडील लग्न करून देतात आणि लग्न करून दिल्यानंतर मग तिची फसगत होते पूर्णपणे. तिचा जो नवरा असतो तो काही जॉब म्हणजे कामधंदा करत नसतो, तो व्यसनी असतो आणि मग त्याच्यानंतर जे जीवन होतं की त्याच्यामधनं बाहेर पडायला तो डिवोर्स देत नाही आहे, हिला त्याच्याबरोबर राहायचं नाही आहे आणि मग त्या सगळ्यामध्ये जो एक मानसिक छळ होतो किंवा मग कोर्टाची पायरी चढावी लागते, त्यावेळेला हा प्रश्न पडतो की अरे माझ्या बाबतीमध्ये असं का झालं, म्हणजे मी सगळं सोज्वळ होतं, माझं व्यवस्थित होतं, आम्ही लग्न व्यवस्थित बघितलेलं, माझ्या आईवडिलांनी एवढी चौकशी करून लग्न केलेलं होतं आणि एवढी सगळी परिस्थिती असताना माझ्याच वाट्याला अशी परिस्थिती का आली आणि मग त्या गोष्टीचं माझ्या बाजूला का आली किंवा माझ्या भोगण्यामध्ये हे सगळे भोग का येतात, या एका प्रश्नाकरता संपूर्ण आयुष्य निगेटिव्ह होऊन जातं आणि त्या प्रश्नांची उत्तरं खरोखरी मिळत नाही. म्हणजे त्याच्याकरता खूप सारे प्रयत्न करतात, कुठेही गेलं तरी ते आपला स्वभाव विचारतात. आणि मी कॉलेजला होतो त्यावेळेला माझे मित्रमैत्रिणी होते, त्यांच्याबरोबर माझा स्वभाव आणि बोलणं सगळं चांगलं होतं. मी म्हणजे की ज्या वेळेला माझ्या ऑफिसमध्ये आहेत तर माझे कलिग आहेत त्यांच्याबरोबर चांगलं आहे. म्हणजे कुणाला सांगितलं की विश्वासच बसत नाही, अरे तुझ्या बाबतीमध्ये असं आलं, तुझा का डिवोर्स म्हणजे की डिवोर्सपर्यंत का आली, म्हणजे तुझ्या बाबतीमध्ये असं का झालं आणि तुझं ह्या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे की तुम्ही अगोदर चौकशी केली नव्हती का, आणि सगळ्या गोष्टींची उत्तरं पॉझिटिव्ह आहेत की सगळं केलेलं होतं पण असं असताना सुद्धा माझ्या वाट्याला असं का झालं. आणि हा एक प्रश्न जसा असतो तसं नॉर्मली दैनंदिन जीवनामध्ये असं असतं की 30-30 वर्षाची मॅडम फ्रेंडशिप आहे, म्हणजे की 30 वर्षाची आमची दोस्ती आहे आणि आमचं इतका घरोबा आहे की आम्हाला एकमेकाचे नातेवाईकच समजतात आणि एवढं सगळं आहे की आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या आमच्या म्हणजे व्यावहारिक आम्ही एकमेकाला मदत केलेली आहे, आमची घरं एकमेकाच्या सहकार्याने झाले, 30-30 वर्षाची आमची मैत्री आणि अचानकपणे एकमेकाचं तोंड बघत नाही, कारण काही नाही. दोन्ही बाजूनी विचार केला किंवा मी एवढा विचार केला की त्यामुळे अक्षरशः मी रात्रभर मला झोप लागत नाही या विचारांनी की ते माझ्याशी बोलत का नाही. परंतु हा प्रश्न अनुत्तरितच राहतात की का आमची दोस्ती तुटली किंवा का एकाएकी एवढा अबोला निर्माण झाला. कधी कधी असं असतं कितीतरी नातेवाईक आपले असतात की आपलं सगळ्यांची चांगलं असतं, आपण सगळ्यांना मदत केलेली असते, त्यांनीसुद्धा वेळेला आपल्याला मदत केलेली असते आणि एवढं सगळं घरोबा असूनसुद्धा अचानकपणे एक प्रसंग असा येतो की ज्या प्रसंगामध्ये पूर्णपणे म्हणजे की ते आपली साथ सोडून जातात किंवा त्याच्यानंतर आपल्यामध्ये अबोला धरतात. पहिले जसेच रिलेशन होते तसे रिलेशन राहत नाही. मग हे नातेवाईक आपल्याला का सोडून गेले, आपली माणसं आपल्यापासून का लांब गेली, हा प्रश्न आयुष्यभर अनुत्तरित राहतो. असे अनुत्तरित प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात आणि या अनुत्तरित प्रश्न ज्यावेळेला घडतात त्याच्यावेळेला तुम्ही परिस्थिती फक्त तुमच्या डोळ्यांनी बघताय किंवा तुमच्यासमोर तुमचं एकच आकलन किंवा एकच तुमचा व्यवहार आहे, व्यवहाराची दुसरी बाजू तुम्हाला माहिती नसते किंवा आकलनाचा दुसरा भाग माहिती नसतो. जो हिडन पार्ट आहे ना, हा हिडन पार्ट ॲस्ट्रॉलॉजीमध्ये असतो म्हणजे. आणि प्रश्नकुंडलीच्या माध्यमातून ज्यावेळेला अशा प्रकारचे प्रश्न माणूस विचारायला येतो म्हणजे की मला माझ्या भविष्याबद्दल काही जाणून घ्यायचं नाही, की जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फक्त मला एवढंच सांगा की ह्या प्रश्नाचं उत्तर काय होतं, हा प्रश्न माझ्या आयुष्यामध्ये का निर्माण झाला. आणि मग त्यावेळेला ज्यावेळेला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपण प्रश्नकुंडलीने त्याचं त्याला रिडिंग करून देतो आणि मग त्या गोष्टीचं त्याला कारण मिळतं की ह्या गोष्टीमुळे माझ्या आयुष्यामध्ये असं असं घडलं, त्याच्या वेळेला माणूस पूर्णपणे सॅटिस्फाईड होतो. म्हणजे आता आम्ही ज्यावेळेला चारधामच्या यात्रेमध्ये होतो तर आमच्याबरोबर दोन शिक्षिका होत्या, एक ममता मॅडम आणि राजश्री मॅडम, आणि त्यांची एक मैत्रीण आहे. ते म्हणलं की आमची इतकी जीवाभावाची दोस्ती आहे की हिशोबाच्या पलीकडे, म्हणजे की आम्ही सख्या बहिणी अगदी असल्यासारखी आमची मैत्री आणि अगदी 20-22 वर्ष आमच्या मैत्रीला झालेली. आम्ही एकमेकाच्या घरामध्ये म्हणजे मुलांची लग्न वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही अशा म्हणजे पूर्ण एक कुटुंब म्हणून केलेले आहेत. आणि असं असताना आमची मैत्रीण आमच्यापासून लांब गेली आणि गुरुजी आम्हाला काहीच कारण कळत नाही की अशी आमची कुठली व्यावहारिक पण गोष्ट नाही की ज्याच्यामुळे ती लांब गेली आणि असंही नाही की कुठे आमचा मान अपमान झाला किंवा काही कुठल्या गोष्टीमध्ये आम्ही तिच्याबद्दल रॉंग बोललो आहे किंवा कोणी रॉंग मेसेज दिला आणि आमच्यामध्ये ढवळाढवळ करणारं पण कोणी नाही, म्हणजे की कोणी चुगली वगैरे लावली असेल तशातलाही प्रकार नाही. पण असं असताना सुद्धा आमची एवढी दोस्ती म्हणजे की पूर्णपणे निगेटिव्हमध्ये गेली. आज आम्ही म्हणजे की तशा आम्ही फ्रेंड आता राहिलेलो नाही आहे किंवा तसं आमचं बोलणंही होत नाही, असं का होतं? आणि मग त्या प्रवासामध्ये मी ज्यावेळेला त्यांना ते उत्तर दिलं की असं का होतं, त्याच्यावेळेला ते पूर्णपणे सॅटिस्फाय झाल्या. कधी कधी असं असतं की ज्यावेळेला एकदम घनिष्ठ संबंध असतात, जेवढा विश्वास असतो ना तेवढंच आतमध्ये शंका पण निर्माण होत असतात म्हणजे. आणि मग ते शंकेला कुठेतरी एक म्हणजे की थोडीसा वाव मिळाला की त्याच्यानंतर तो विश्वास पूर्णपणे संपून जातो, एवढंच त्याच्या पाठीमागचं रिझन असतं. आणि प्रत्येकाच्या पत्रिकेप्रमाणे वेगवेगळी त्याचे रिझन्स असतील, प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार हिडन पार्ट हा प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळा असेल, पण तो जाणून घेतला पाहिजे. तो एकदा जाणून घेतला ना की आपल्या पुढच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण तेवढे चेंज करू शकतो. आणि मग ते चेंज केले किंवा तशा प्रकारच्या परिस्थिती किंवा तशा प्रकारच्या आपली वागणुकीमध्ये जर आपण बदल घडवला तर डेफिनेट आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा असे अनुत्तरित प्रश्न येत नाहीत. म्हणजे हाच त्याच्यावरती उपाय होऊ शकतो.
गुरुजी, खूप छान तुम्ही मार्गदर्शन केलं. अशाच पुढच्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा गुरुजींकडनं आपल्याला घ्यायचे, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुप्रसिद्ध राजज्योतिष यंत्रिक श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन करतायत. गुरुजी, तुम्ही आपल्या आयुष्यातल्या अनुत्तरित प्रश्नांबद्दल तर खूप छान सांगितलं. आता काय होतं ना, बऱ्याचदा आपल्या घरामध्ये एखादी घटना किंवा एखादा वाईट योग जो असतो ना, तो सातत्यानं बऱ्याचदा येत राहतो. मग असं नेमकं का होतं बरं? मग यातनं बाहेर पडायला मार्ग सुद्धा काही सांगाल?
ह्याच्यामध्ये मॅडम म्हणजे की तीन कारणं असू शकतात. म्हणजे ज्यावेळेला एखादी घटना ज्यावेळेला घडते तर वारंवार म्हणजे असं होतं की ह्या घटना वाईटच घडतात. म्हणजे घरामध्ये एखादा मृत्यू झाला आणि लागोपाठ त्याच्यानंतर घरावरती मृत्यूतुल्य संकटच येत आहेत, किंवा घरामध्ये एक ॲक्सिडेंट झाला, एक व्यक्ती हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि त्याच्यानंतर जे हॉस्पिटल पाठीमागे लागलं आहे की प्रत्येक महिन्याला कुणाला ना कुणाला हॉस्पिटलाइज करावं लागते वगैरे, या घटना आपण ऐकतो. आणि याच्यामध्ये एक दुसरा आपण एक क्रम जर बघितला तर त्याच्यामध्ये वास्तूमध्ये मोठा बदल झालेला असतो. म्हणजे कधी कधी नवीन घर घेतलेलं असतं किंवा एखाद्याने रिनोव्हेशन केलेलं असतं, एखाद्याने घरामधलं कलर बदललेला असतो किंवा काही मूलभूत चेंजेस घरामध्ये घडलेले असतात आणि ते घडल्यानंतर अशा प्रकारच्या घटना घडायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये म्हणजे की प्रॉपरली मॅडम असं सांगायचं झालं ना तर आमच्या याच्यामध्ये एक म्हणजे की काळे म्हणून गृहस्थ आहेत आणि या काळेंच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला ते अप्रोच झाले त्याच्यावेळेला त्यांच्या घरामध्ये 3 घटना घडलेल्या होत्या. म्हणजे काळे साहेबांनी नवीन घर घेतलं, 3 BHKचा त्यांनी फ्लॅट घेतला, तो रिसेलमध्ये त्यांनी फ्लॅट घेतला आणि त्या रिसेलमधल्या फ्लॅटमध्ये ते राहायला गेले. तो तिसऱ्या मजल्यावरती होता आणि 306 त्याचा नंबर होता आणि त्या फ्लॅटमध्ये ते राहायला गेले. राहायला गेल्याच्यानंतर त्यांना थोडंसं असं म्हणजे की निगेटिव्हिटी जाणवली, म्हणजे म्हणून मग त्यांनी वास्तुशांत वगैरे सगळं त्या पद्धतीने व्यवस्थित केलं म्हणजे, आणि त्याच्यानंतर ते राहायला लागले. आणि अगदी सव्वा महिना झाला असेल, काहीही रिझन असं प्रथमदर्शी नसताना त्यांच्या मुलांनी सुसाईड केलं घरामध्ये आणि त्याचा मोठा धक्का बसला की त्यांनी का केलं, मुलगा मॅरिड होता, त्यामुळे सून वगैरे घरामध्ये होती, त्याची छोटी मुलगी होती आणि मग त्याचं सगळं फ्युनरल वगैरे सगळं आटपलं आणि त्या गोष्टीने आईने इतका धसका घेतला की पुढच्या 6 महिन्यामध्ये आई म्हणजे फार अंथरुणामध्ये राहिली आणि 15 दिवसामध्ये तीही गेली म्हणजे.
आणि त्याच्यानंतर मग असं झालं की अरे ही घटना घडली, तर मग आईने त्या गोष्टीचा शॉक घेतला आणि मग ते सगळं झालं वगैरे. असं कुठेतरी क्रम जुळत असताना त्याची एक हँडिकॅप बहीण होती जी त्यांच्याच घरी राहायची, म्हणजे तिचं लग्न वगैरे झालेलं नव्हतं. आणि ती हँडिकॅप असताना तिला फक्त ताप आला, ताप आला म्हणून म्हणले की उद्या दवाखान्यात जाऊ आणि रात्रीमध्ये तीसुद्धा गेली. मग ज्यावेळेला ती गेली त्यावेळेला त्यांना खूप एकदम असं भयानक वाटलं आणि मग त्याच्यानंतर हा शोध सुरू झाला की तिचं सगळं कार्य आटपलं आणि मग ते प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आले, भेट झाली आणि मग त्यांनी सांगितलं की सातत्याने माझ्याकडे अशा घटना घडत आहेत. त्यावेळेला मी त्यांना पहिला प्रश्न विचारला की तुम्ही घर बदललं का म्हणून. ते म्हणले हो, मी घर बदललं म्हणून मी इथे इथे राहत होतो आणि मग इथे राहायला आलो. तर त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की तुमच्या पाठीमागे ना आत्ता तुमच्या कुंडलीप्रमाणे जे योग आहेत त्याच्यामध्ये अष्टक लागलेलं आहे. मग ते म्हटले की अष्टक काय असतं. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की असं अष्टक म्हणजे की एक आपण जसं शुक्लकाष्ट म्हणतो तसे अष्टक एक पाठीमागे लागतं की त्याच्याने मृत्यूची शृंखला चालू होते आणि या घरामध्ये बहुतेक अष्टक असावा. म्हणजे मग त्या घरामधल्या त्यांना विशिष्ट मी दिशा सांगितलं की या दिशेला काय आहे ते बघा. त्याच्यानंतर ते म्हटले की नाही, तुम्ही सविस्तर वास्तू व्हिजिट करा आणि मग वास्तू व्हिजिट आम्ही केली आणि मग त्यांना मी त्या सगळ्या गोष्टी जाणून दिल्या की या बघा, मी तुम्हाला ऑफिसमध्ये बघायला सांगितलं तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे. आणि मग त्याच्याकरता अष्टक शांती आणि त्याच्यावर जे उपाय आम्ही केले त्याच्यानंतर त्यांच्या घरातली डेथ थांबली. परंतु असं होतं कधी कधी पंचक लागलेलं असतं, कधी कधी अष्टक लागलेलं असतं, कधी कधी गंडांतर असतं, कधी कधी गंड योग असतो. तर गंड गंडांतर या सगळ्या योगांमध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो की त्याच त्याच घटना घरामध्ये फक्त सदस्य बदलले जातात आणि वारंवार वारंवार घडतात. मग त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट होऊ शकतात, त्याच्यामध्ये मृत्यू होऊ शकतात, त्याच्यामध्ये मृत्यूतुल्य संकटं येऊ शकतात. वारंवार म्हणजे की पैशाच्या बाबतीमध्ये पैशाच्या चोऱ्या होणं किंवा पैसे गहाळ होणं, मोठ्या मोठ्या वस्तू जाणं, हे सुद्धा प्रकार या अष्टक आणि या याच्यामध्ये येतात. अशा प्रकारची कुठली बाधा म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये याला पोल्युशन बोलतात की हा तुमच्या भविष्याचा भाग नाही, परंतु हे पोल्युशन आहे, म्हणजे हे प्रदूषण आहे की तुम्हाला आता ह्या रॉंग गोष्टींमुळे हे अष्टक किंवा हे पंचक मागे लागलं आहे आणि त्याच्यावरती वेगवेगळे शांतिविधान येतात. याच्यामध्ये महामृत्युंजय या खूप प्रभावी येतो आणि महामृत्युंजयमध्ये ह्याची वेगवेगळी अनुष्ठान येतात, ज्याच्यामधले कुठलेही अनुष्ठान करून तुम्ही 100% याच्यापासून राहत प्राप्त करू शकता.
नक्कीच खूप छान मार्गदर्शन केलं. पण बऱ्याचदा काय होतं गुरुजी की नातेसंबंध सगळं छान आहे, परिवार छान आहे, व्यवसाय, कामधंदा सगळं छान चालू आहे, असं असताना सुद्धा ना एक एकाकीपणा आयुष्यामध्ये असतं. मुळात असं एकाकी वाटतं का बरं? आणि मग यातनं बाहेर पडायला उपाय सांगाल?
मॅडम, हा प्रश्न आहे ना, हा म्हणजे की तुम्ही बघायला गेलं तर अगदी असं रेकॉर्डली आपण 10 फॅमिली काढल्यानंतर 10 फॅमिलीमध्ये 100% म्हणजे की 10व्या फॅमिलीमध्ये हा प्रॉब्लेम आहे की सगळं व्यवस्थित चालू आहे. म्हणजे की अगदी असे मोठे मोठे की कन्स्ट्रक्शन व्यवसाय आहे, आमच्याकडे एक चांगले क्लायंट आहे ज्यांचा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, त्यांनी बेकरी काढली, त्या बेकरीलासुद्धा अगदी उदंड प्रतिसाद आहे आणि इतकं सुंदर सगळं चाललं आहे की हिशोबाच्या पलीकडे लाखोंनी म्हणतात तसं दिवसाचं इन्कम आहे. आणि असं असताना तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये जे आहेत त्यांना अचानकपणे असं म्हणजे की पूर्ण वैराग्याची प्राप्ती झाली की काही करावंसं वाटत नाही, जावंसं वाटत नाही. आणि मग डेफिनेटली म्हणजे की प्राईम ऑफिस आपण सगळेजण की बा नाही त्यांना सायकोलॉजिस्टला दाखवायला पाहिजे आणि मग सायकोलॉजिकल ट्रीटमेंट त्यांना आहे, त्या हिशोबाने त्यांना आता ट्रीटमेंट चालू आहे, ते डिप्रेशनमध्ये आहेत. आणि मग त्यावेळेला कुठेतरी विचार केला जातो, त्यावेळेला लक्षात येतो त्यांच्या की अरे माझ्या वडिलांना पण हा प्रॉब्लेम होता, माझ्या वडिलांच्या बाबतीतही असं झालेलं होतं, म्हणजे मग ह्याच वयामध्ये वडिलांना झालं, मलाही या वयामध्ये त्रास होतोय, मग असं का होतंय, म्हणजे मग या गोष्टीच्या शोधाखातर त्याच्यामधनं बाहेर पडलं जातं. कधी कधी असं असतं की पितृश्राप पूर्णपणे असतात किंवा दुसरी गोष्ट म्हणजे की असं असतं की कर्माचे दोषसुद्धा पूर्णपणे असतात, जे एखाद्या फॅमिली वाईज असतात, एखाद्या घराण्याला ते कर्माचे दोष लागलेले असतात किंवा पितृशाप असतात, पितृपीडा असते. या सगळ्या गोष्टींमध्ये असं होतं की एका विशिष्ट वयामध्ये म्हणजे साधारण 45मध्ये की जिथे आता त्याचं युवक हे वय संपणार आहे आणि तो कुठल्या तरी एक पुढच्या पिढीमध्ये जाणार आहे, त्याच वेळेला त्या लोकांमध्ये डिप्रेशन पूर्णपणे यायला सुरुवात होतं किंवा ते पूर्णपणे मानसिक रुग्ण होतात आणि मग त्याच्यानंतर इतके त्यांचं जीवन बेकार होऊन जातं की त्याच्यापुढे कधी कधी ते माणसं पण ओळखत नाही या परिस्थितीला येतात. आणि बघायला गेलं तर काही कारण नसतं, सगळ्या घरामध्ये सगळ्या गोष्टी होत्या, सगळे नातेवाईक चांगले होते, सगळ्या गोष्टी अगदी धरून आहेत, पण मग असं का होतं आणि ह्याच वयामध्ये होतं आणि मग असं फॅमिली वाईज पण कंटिन्यू होतं आहे. मग ह्या गोष्टीवरती ज्यावेळेला म्हणजे की मी रिसर्च केला त्यावेळेला मला 3 गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने जाणवल्या की ह्या याच्यामध्ये एक तर पहिला भाग असा होता की त्यांच्या पिढीजात ते रुटीनच आहे, म्हणजे की ते दोषच त्यांच्या पिढीमध्ये आहेत. त्याच्यानंतर काही याच्यामध्ये असं होतं की त्यांच्या कर्माचे दोष आहेत, म्हणजे जे त्यांच्या पिढीवाईज झालेले आहेत आणि त्या कर्माच्या दोषामुळे होत आहे, आणि काही याच्यामध्ये पितृश्राप पूर्णपणे आहेत. मग ज्यावेळेला असे हे बिल्डरची केस होती की बा त्याच्या घरामध्ये सगळे म्हणजे की बांधकाम व्यवसायामध्ये आहेत, त्यांची बेकरी उदंड चालते आणि प्रत्येकाच्या याच्याचा प्रॉब्लेम येतो, त्यावेळेला त्यांच्या याच्यामध्ये पूर्णपणे कर्मक्षालन नावाचा यज्ञ येतो. जो कर्मक्षालन नावाचा यज्ञ आम्ही केला, म्हणजे ज्या कर्मक्षालन यज्ञाला सुद्धा खूप म्हणजे की विघ्न त्यांच्या बाबतीमध्ये करताना आली, परंतु तो पार पडला म्हणजे. आणि एकदा तो पार पडल्याच्या नंतर त्यांच्या परिस्थितीमध्ये म्हणजे मानसिकतेमध्ये पण खूप फरक पडला आणि त्याच्यानंतर म्हणजे की तो प्रॉब्लेम जसं की आता त्यांच्या वयोगटामधले पुढची जी मुलं वगैरे जी होती की ज्यांनासुद्धा संभाव्य असं वाटायला लागलेलं होतं, त्यांच्यामध्ये सुद्धा खूप सारा फरक आला. आणि सातत्याने आता ते प्रत्येक वर्षाला कर्मक्षालन यज्ञाचा फिक्स हे ठेवतात की तो करायचा. दर श्रावण महिन्यामध्ये हा यज्ञ होतो म्हणजे. आणि या कर्मक्षालन यज्ञाचा खरोखरी खूप चांगलं फलित आहे. म्हणजे की माझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला ॲस्ट्रॉलॉजिकल एक स्वतःचा अनुभव सांगायचा झाला तर मी 100% सांगेन की कर्मक्षालन यज्ञ तुम्ही प्रत्येकाने करा. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या कर्माचे श्राप पूर्णपणे निघून जातात, कर्माचे दोष निघून जातात. सोमनाथला आपण हा यज्ञ करतो म्हणजे पूर्णपणे, का तर सोमनाथची भूमी जी आहे ती पूर्णपणे म्हणजे की सोमानी, की ज्या ठिकाणी चंद्राने पूर्णपणे साधना केलेली आहे आणि ती साधना करत असताना चंद्राला श्राप लागलेला होता, म्हणजे त्याच्या कर्माचा त्याला श्राप लागलेला होता आणि तो श्राप जाण्याकरता त्यांनी त्या तपोभूमीमध्ये तप केलेला आहे, ज्याच्यावरती त्याला पूर्णपणे भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी आत्मलिंगाची स्थापना केली. ते सोमनाथ शिवलिंग की जे पूर्णपणे म्हणजे पहिलं ज्योतिर्लिंग मानलं जातं आणि ज्योतिर्लिंग यात्रेची सुरुवात करताना पण सोमनाथपासून करतात आणि प्रॉपरली कर्माचा दोष निघून जाण्याकरता चंद्राने त्या ठिकाणी उपासना केली आणि त्यामुळे म्हणजे की कर्मक्षालन यज्ञाकरता ती सर्वात चांगली जागा आहे. तर त्या ठिकाणी कर्मक्षालन यज्ञ होतो. श्रावणामध्ये हा यज्ञ येतो. यावेळेला 25 ऑगस्टला हा यज्ञ आहे, म्हणजे श्रावणामध्ये आपण सगळ्यांनी 100% त्या यज्ञाचा लाभ घ्या म्हणजे. आणि हा खूप लाभदायक आहे. एक दिवसाचाच यज्ञ होतो, पण याच्यामध्ये तुमच्या कर्माचे दोष, कर्माचे श्राप आणि कर्माची गती या तिन्ही गोष्टी पूर्णपणे निघून जातात. याच्यानंतर खरोखरी तुम्ही जे प्रयत्न करताय त्याच्यामध्ये यश तर येतच, पण असे कुठले दोष तुमच्यामध्ये असतील तर ते पूर्णपणे निघून जातात. म्हणजे तुमच्या कर्माने असतील, तुमच्या पिढीतल्या कर्माने असतील किंवा पितरांच्या श्रापाने असतील, तुम्ही पूर्णपणे त्याच्यातून मुक्त होता.
खूप छान सांगितलं. खरं प्रत्येकाला आयुष्यात सुख हवं असतं आणि या सुखासाठी जप, तप, साधना सगळं काही प्रत्येक व्यक्ती करतो, पण अनुभव अनेकदा येतच नाही. असं का होतं आणि मग तो अनुभव येण्यासाठी उपाय काय?
खूप चांगल्या वेळेला तुम्ही प्रश्न विचारले, म्हणजे की आता चातुर्मास चालू झाला आहे, म्हणजे 17 तारखेपासून चातुर्मास हे होतोय आणि चातुर्मास चालू झाल्यानंतर चातुर्मासामध्ये असं असतं ना की प्रत्येकाला साधना करायला एक हुरूप येतो, कारण तो कालावधी पण सुंदर असतो. जनरली बघाल तर तुम्ही 16 सोमवाराची सगळी व्रतं श्रावण महिन्यामध्ये चालू होतात किंवा किंबहुना कोण मंगळवार शनिवार असं धरणार असतं आणि ते सुद्धा याच म्हणजे श्रावण महिन्यामध्ये चालू करतात. का तर श्रावण महिन्यामध्ये खूप वातावरण सुंदर असतं आणि एक श्रद्धा माणसामध्ये पूर्णपणे ओढावलेली असते आणि एक चातुर्मासाचं एक म्हणजे की आजसुद्धा ते ग्लॅमर आहे, म्हणजे की आपण काहीतरी साधना केली पाहिजे, उपासना केली पाहिजे आणि माणूस खूप हुरूपाने त्याच्यामध्ये साधनेला की नाही मी हे पारायण करणार आहे किंवा मी हा जप करणार आहे, एवढी संख्या मी पूर्ण करणार आहे. आणि मग ते सगळं करत असताना डेफिनेटली की अनुभवाची आवश्यकता असते की मला ते करत असताना काहीतरी अनुभव यायला पाहिजे, हे प्रत्येकाला वाटतं. आणि मग सातत्याने त्याच्यामध्ये तुम्ही म्हणलं तसं होतं की प्रत्येकाचं म्हणणं असं असतं मी एवढी साधना केली, मी जपसुद्धा पूर्ण केला, मी अगदी म्हणजे की सगळं तंतोतंत पाळलं त्याच्यामध्ये, पण मला अनुभव काही आला नाही. म्हणजे छोटंसं एक उदाहरण सांगायचं तर मागच्या चातुर्मासामध्ये आमच्याकडे काका आहेत, ते म्हणले की मला ते श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत द्या, मला त्याचं श्रावणातमध्ये पारायण करायचं. तर मी म्हटलं अरे बिलकुल घ्या म्हणून तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, चातुर्मास आहे आणि आपण साई सच्चरित्र आणि हे वाटतोच म्हणजे, आणि चातुर्मासात तर विशेष करून म्हणजे की लोकं मागायला येतात आणि खूप समाधान वाटतं की ते घेऊन जाणार आहेत आणि साधना करणार आहेत. आणि त्याच्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृतात असं येतं की तुम्ही हे चरित्र पूर्ण करून झाल्यानंतर तुम्हाला गाणगापूरचा प्रसाद मिळेल. आता गाणगापूरचा तुम्हाला प्रसाद मिळेल तर ते फक्त तेवढ्याशीच कनेक्ट राहतात. म्हणजे त्यांचा अनुभव ते चरित्र वाचताना एवढाच आहे की जसं माझं चरित्र वाचून झालं की लगेच मला काय व्हायला पाहिजे तर गाणगापूरचा प्रसाद मिळायला पाहिजे. जर प्रसाद मिळाला तर मग माझं पारायण पूर्ण झालं आणि ते श्रीपाद श्रीवल्लभांपर्यंत पोहोचलं आणि ते सगळं. आणि असं आलं की काकांची 2 पारायणं झाली, परंतु काकांना गाणगापूरचा प्रसाद काही आला नाही. म्हणजे तर त्यांनी मला सांगितलं की गुरुजी बघा ना, तर चातुर्मासामध्ये आणि श्रावणात माझी 2 पारायणं झाली, पण मला का नाही आला गाणगापूरचा प्रसाद म्हणून. तर मी म्हटलं असं नाही होणार म्हणून. म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांनी या चरित्रामध्ये एवढं लिहिलं आहे आणि शंकर भट्टांनी ठासून लिहिलं की तुम्हाला प्रसाद मिळेल, तर तुम्हाला दुसरा काहीतरी अनुभव आला असेल ना. प्रसाद म्हणजे की तुम्ही असं काय ॲक्सेप्ट करता की फिजिकल तुम्हाला कोणी पेढेने लाडू आणून द्यायला पाहिजेत की हा गाणगापूरचा आहे म्हणून. तुम्ही नीट आठवा, तुम्हाला 100% अनुभव आला असेल, तुम्ही फक्त या गोष्टीशी कनेक्टिंग होतात म्हणून तो तुम्हाला जाणवला नसेल. आणि मग ते घरी गेले आणि मग त्यांनी मला रात्री फोन केला, अहो ह्या दिवसांमध्ये ना आमच्या इथे दत्ताच्या मूर्तीची स्थापना होती आणि मग त्या ठिकाणी मी आणि माझी मिसेस दोघंही गेलेलो होतो. आमचा परिचयही तितका नव्हता आणि गाणगापूरहून ते आलेले होते, म्हणजे जे प्रतिष्ठापना करणार होते ते गाणगापूरहून आलेले होते आणि ते त्यांच्या हस्ते ती प्राणप्रतिष्ठा होती. मग ते तिथे गेल्यावर म्हणले की नाही, तुमच्यापैकी 5 कोणीतरी जोडप्यांनी इकडे या, म्हणजे 5 यजमानांनी इकडे या. आणि त्याच्यामध्ये 4 यजमान त्याच्या घरचे त्यांनी केले, पण 5वा यजमान अगदी त्यांनी माझ्याकडे बोट दाखवलं आणि मला बोलून घेतलं आणि ते दत्तांची प्राणप्रतिष्ठा माझ्या हातून झाली. मग मी म्हटलं हा अनुभव नाही का वाटत तुम्हाला? म्हणले हा म्हणजे. आणि तिथे म्हणले महाप्रसाद होता, तर त्यांनी सांगितलं की नाही पहिला प्रसाद तुम्ही वाढायचा म्हणून, आणि पहिला प्रसाद मी वाढला, अगदी शेवटच्या पंक्तीपर्यंत मी सगळ्यांना वाढला आणि नंतर मी जेवलो. मी म्हटलं मग बघा तुम्ही दत्तांनी तुमच्याकडनं सेवा करून घेतली, तुम्ही गाणगापूरचा प्रसाद तिथे तर प्राणप्रतिष्ठेचा महाप्रसाद तुमच्या हातून वाटून झाला. तर कधी कधी असं असतं की अनुभव प्रत्येक गोष्टीचा येतो. साधना आणि उपासना ज्यावेळेला तुम्ही मनोभावे करता तर खरोखरी कलियुग जरी असलं तरी त्याचा अनुभव तुम्हाला प्रामुख्याने येईल.
फक्त तुम्ही प्रॉब्लेम असा आहे ना की तुम्ही यूट्यूब, लोकांचे अनुभव, त्याच्यानंतर त्या पोथीमध्ये सांगितलेलं त्याच्याशी इतके कनेक्टिंग राहता ना की त्याला तो अनुभव आला तर तुम्हाला वाटतं मला पण तोच अनुभव यायला पाहिजे, पण तसं नसतं. प्रत्येकाचा अनुभव वेगळा आहे. म्हणजे नाना वर्ण गवा एक वर्ण दूध, म्हणजे की प्रत्येक गाईचा रंग वेगळा असेल पण दूध एकच असेल. तसं प्रत्येक गोष्टीमध्ये साधना करत असताना तुम्ही ती साधना एक जरी असली तरी प्रत्येकाचे अनुभव मात्र वेगवेगळे असतात. तुम्हाला येणारा अनुभव हा 100% तुमचा अनुभव असेल. तुम्ही बाकीचं सगळं जे डोक्यातलं मटेरियल असतं ना ते साईडला काढलं आणि फक्त त्या उपासनेवर कॉन्सन्ट्रेट झाले, तुम्हाला 100% चांगला अनुभव येईल. ह्याप्रमाणे उपासना करून बघा, 100% तुमच्याकडे स्वतःचे अनुभव असतील.
खरंच गुरुजी इथे आलात, खूप छान मार्गदर्शन केलं, मनापासून धन्यवाद.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.